ओ हे वो सो गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलो, आंघोळ बिंघोळ झाली आणि चाललो आता घरावर. सध्या नेतलंच जाऊ, एक दोन दिवस झालं. वरती झालं काम आपला कोब्याचा. आज ऊन ऊन आहे मस्त, म्हणजे कमी आहे. मग कशी आवरा ऊन पडत होता ना, लय भारी. असा ऊन पाहिजे चार पाच दिवस, मग अख्खा वरचा जो काम आहे ना आपला, लय भारी काम होईल. तो वरती आले वॉटरप्रूफिंगचं काम, नुसतं कसला काम चालू ना सध्या, तोच चालू आहे. वरती जाऊन बघू आता. काहीच आता टेरेसवर आलो आणि सगळे इकडं वॉटरप्रूफिंग झाले. इकडे बघू शकतास, पाणी थांबले तर वॉटरप्रूफिंग तसंच थांबले असता. स्लॅब आपला चांगला होता. सगळे वॉटरप्रूफिंग झाले तर तो स्लोप द्यायचा एक साईडला, यो बंद करायचा खड्डा असं वाटतं मला. तर इथं ते दोन किंवा तीन चार, एक दोन तीन चार पाच पाणी जायसाठी केलं तर. आणि आता इकडं कोबा करायचं काम झालं वरती. गाईज वेट, फोन आलं. इथं चालू आहे यांचं काम. आता इथून असे स्लोप आणतील. तिथं खड्डा होता ना, अख्खे हेट ठेवले. स्लोप आणतील असा, लगेच इथून असा स्लोप आणतील इकडं बाहेर काढला. इथून इथून दोन दोन ठेवतील होतं. चाललं आता काम त्यांचा वॉटर म्हणजे कोबा करायचा. खालती सगळे डक होतं ना, गॅलरीत आपलं खड्डा होतं ना, ते सगळ्यांनी सेम इटा लावून केला. आणि हा इथं पण केला वरती असं व जो केला वॉटरप्रूफिंग केलं इथं केमिकल टाकून, कारण की इथून थोडा लीक व्हायचा. इथून थोडा ओला ओला आहे बघा, इथून थोडा लीक व्हायचा. आता तो पण बंद झाले. आणि इथं थोडीशी प्रॉब्लेम आली, इथून पण लीक व्हायचा. इकडं बघा वाटवला लागला. आता इथं इथं म्हणजे केले व त्या साईडला वॉटरप्रूफिंग बंद झाले, पाणी यायचा वाट लावली बघा. चालले आता. आणि काम दुसरा काही चालू नाही सध्या आता, कारण की तिघा चौघच माणसं आहेत. बाकी लास्ट दिवस दहा पंधरा दिवस सुट्टीला. लाईटवालाचं माहिती ना आपल्याला. बघू आज दुसरा काम तो पण काम करायला घ्यायला लागल, कारण की पाऊस आला तर काही ना करायला त्याचा. तर बघू आता कसं कसं काय काम राहिलं. आणि सिलिंगवाल्यांचं काय ते बाहेरचं राहिलं नाही आहे, ते फायबरमध्ये करतील, ते नंतर करतील, कारण की फायबरमध्ये केलं तर मागतील, तर पुसायला लय मेहनत बोलतं, पण ते नंतर करतील. तर आता चालल्या घरी, पाण्याला गाडीला गाडी भरतो आता. काहीच मगाशी घरी गेलो आणि परत आता घरावर आल्यावर, घरावर म्हणजे सगळ्यांवरती डायरेक्ट पहिला दुसरा तिसरा चौथ्या माल्यावर, मग चौथा माला कसला तर टेरेस आहे, टेरेसवरची टाकी आणि ही आपली डोंगर. वाव, काय दिसतं बघा भाई ती.
काय दिसतं चिर गावात. आणि जर आपण असा राईट साईडला बघत गेलो तिकडे आपलं गाव आहे पुढं. अजून राईटला बघत गेलो तर मलंगगड. काय दिसतं भाई, आवरा बाप दिसतं ना इथून, लय भारी दिसतं. हा आपला टेरेस आहे, इथं इथं बसून बघू शकता. इथं खाली बसायला जागा आहे पूर्ण. मी तर सध्या टाकी वाव, समोर आपलं मलंगगड काय दिसतं भाई, वाव लय भारी दिसतं. आणि ढगबीग बघा आज लय भारी व्ह्यू, लय म्हणजे लयच भारी. वारा सुटले तर लय भारी. तो फाईन हा वरती चिल करावं लागतं, आवरा भारी वारा सुटले ना. आणि आपल्या घराभोवती बघू शकता पूर्ण झाडं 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 झाडच, चारी साईडला झाडा, चारी साईडला लय झाड आहेत बाई. इकडे बघा ना, ही झाडा ही झाडा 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 झाडा. आणि आपल्या इथे एक घर, शिवादादांचं घर. बाकी आहेत काकासांचे घर आहे तिथं, पण एवढे भागात पूर्ण आपला एकट्याचाच घर आहे आता इथं सध्या. आणि खरोखर सांगतो लय भारी वाटतं आता मलंगगड जो दिसतं, काय सांगू तुम्हाला, लय भारी दिसतं मलंगगड इथून. हो टेरेस सॉरी टाकी वाव. आणि आपलं बांधलेलं जोडणं आहेत का आठवण, त्या जोडण्यावर परलेलं म्हणजे दुसरा बांधला मी तिथून तो होता. आणि आपलं खालती सगळं सामान आहे, तो centering वेंटरिंग. If anyone needs contact us, कुठला जर सेंटरिंग वेंटरिंग पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करा आम्हाला, पूर्ण विकत घेऊन जा. तर गाईज व्ह्यू एन्जॉय करताना खाली चालू होतं कोब्याचं काम चालू आहे, कोबा कोबा. आता वॉटरप्रूफिंगचा कोबा केला मेन, तर खाली इटा इटा टाकलं मेन वॉटरप्रूफिंग प्रूफिंगचा कोबा. तर तुम्ही असे स्लोप आणायचे चालेल तिकडं. मी हा वरती मस्त एक आता इथंच बसतो, ऊन पण ना लागलं इथं खाली. आणि मस्त समोर मलंगगड आणि इकडे आपली लगे साईट तिकडं, तिथून चालू. हा आता वरती टाइमपास करत बघू टाकी बिकिंग काय आहे. टाकीन तर मीच दिसतो आईच्या गावात. फोन भरला टाकी उतरायला का मला असं वाटतं आता. काही नाही, हवेचा टाइमपास बसला माणसांचा. काही निघला तर जिमला जायला आणि पनवती चालू. पाऊस आला, निघल्यावर नाक्यावर आला ना पाऊस आला. आवर नशीब घरात ना पावसांच्या पावसाच्या मजा आवर. छत्री असा जावा ना पाऊस येणार. आता आज मला छत्री नाही तर पाऊस आला.
काय बोलू भाई, काय नशीब आहेत माझं. शी आईच्या गावात ना येतं जातं, कुठं थांबलो झाडाखाली का जातं, कुठं निघलो का लगे येतं. चाललो जिमला आता, बघू पाऊस थांबल्यावर, त्याशिवाय जाऊ शकत ना. आता इथं मागं थांबलो एक यान टपरीन, तर तिथं तिथं पाऊस गेला, पण दोन मिनिटं थांबलो. आता इथं दोन एक सेकंदात पुरा असेल, एक सेकंद म्हणजे असं एकच मिनिटं पुरा असेल लवकर पाऊस आला गावात. बघू आता कवा आता पाऊस दलिद्रा.
The next day.
Good afternoon. तर कालचा ब्लॉग तर शॉर्ट होता, मी त्याला आज कंटिन्यू मारतो पुढे. काय भाई डॉगेश, ये डॉगेश, ये का, ये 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 लवकर, ये लवकर ये. ले चाललो डॉगेश जवळ मी. गाईज चाललो आता मोदरला, एक काम आहे, दाखवतो काम काय दिलं. काय वाव बाय, रेनकोट याने दादा घेऊन गेलं ती गाडी कामाला. जाऊ दे, मना काम आहे, पाऊस बी चालू आहे. चाललं मोदरला काम आहे, काय काम आहे तिकडे गेलो दाखवेन. चला जाऊया आता मोदरला. हो माझे चाललो. आता मोदरला आल्यावर जास्ती ओरडतो.
ये बाबा बावऱ्या थांब माझ्या आठवण आली.
इकडं बघा, बाप रे, हे लाईट मॅन काजल शेळके, तू लाईट मॅन, लाईट मॅन आणि आणि काय चांगले कॅमेरामॅन.
मावऱ्या
बापरे, काय काय करतं बॅगेच्या कौशी समजत ना.
नाही इथे
माझ्या पण एक लाईट आहे
कंप्लीट करू दिला.
मग लय भारी, माझ्याशी पण बाहेर ना पण.
बस
हेच तिथं त्या कोपऱ्यात होतं.
ओके भाई,
लाईट मारत तुला.
जसं इकडे या साईडला तिथं तिथे जा. येस, थोडंसं आतमध्ये आतमध्ये हो, अजून आतमध्ये.
का
ताई तू जवळ जराशी.
काय तिकडं चालू आहे शूट आणि मी आता चाललोय तर मागं जे ओढ्यान हो रेशमा यांचं घर ह्याच मला माहिती आहे. आणि तो मलंगगड आहे वाटतं, हो ना, माहिती आहे ना, मलंगगडच आहे असं वाटतं मला. हो वाटतं मलंगगडच आहे, माहिती आहे ना, आयडिया नाही आहे. तो आहे का दुसरं आहे. हा भाऊ
मोटरचा पाईप तिथे आहे का बघतो. पाण्यात मोटर पंप.
आता मी पण चाललो थोडा पाय वल्ल करायला पाण्यात. आवड पाय दुखताना खाल्ले एक मारलं ना जिम मध्ये, तर चालवलं नीट. हो हो हो, थंड थंड पाणी, थंड थंड पाणी. आणि मासे बाई बारो चिंडूकसं मासे मासे मासे, थंड थंड पाणी. हा हा हा, पाणी तर जास्ती असल्या मजा येते, असल्या फुल मजा. काहीच बघू शकतास. मासा का मासा का मासा का मासा का मासा का मासा का. हा माशांचा अंडर वॉटर शूट घ्या, पाण्यात फोन टाकून थांबा. तो आई थोडंफार शूट घेतलं पाण्याचं माशांचं. कसं माहिती आहे का तुम्हाला, असं दाखवायला लागेल, दाखवायला लागेल. मासे लय आहेत, तुम्हाला दिसतं का नाही मला माहिती ना. लय मासे आहेत. थोडंसं मला वाकडा शॉट येतो, वाकडा वाकडा वाकडा. थांबा काय एक मिनटं. ओके, मासे ते बघा, मासे दिसले का? काय लय मासेच पाणी. तर थोडासा व्हिडिओ व्हिडिओ काढला माशांना छोटे छोट्या. आणि चाललो आता आपण वरती. चाललो बघू काय चाललंय इकडं. आयला आयला आयला, चला चाललो आता वरती तिकडं घरात. लय बेकार पाहिजे आम्हाला, बेकार पण चालव ना नीट. बापरे,
तू गप्पच ना. हे भाऊ, तुला बघायला किती टाकले का आता चिकी का?
ना चिटकलो.
शिव येत असतात.
सो काय बाहेर चालू शूट आणि बाहेर पब्लिक बघा, पब्लिक बघा, पब्लिक बघा, पब्लिक आली सगळी तिकडं आंघोळ करायला. बाहेर पब्लिक बघा, लय पब्लिक आहे बाहेर, लय पब्लिक आहे, लय पब्लिक. काय बोलते रेशमाई, बरी आहे?
काही नाही.
अरे लय कातोर दिसतस ना भाऊ, कातोर नाही सर <laughs> म्हणजे आहेच. खाली चालले भाई, बाहेर शूट चालले. एक नंबर. हेच बघा बाहेर पब्लिक, ते आंघोळ करायला सगळी. थोडीशी इकडे पब्लिक आहे, थोडीशी तिकडे बसले, थोडीशी रिक्षाने, थोडीशी गाड्या बसत चालल्या. आणि यांचा शूट चालू आहे, तर बघू शकता तुम्ही. वाव, शूट चालू आहे त्यांचा इथं. आणि मी आपल्या टाइमपास करतो आता. बाई ते कुठं जेवण फिरतो फुलकौशा.
ताई नीट पुसा ताई, हो ताई नीट पुसा नीट. ताई नीट पुसा. हा नमस्कार. इथं थोडा सामान आहे जो आता थोड्या वापरत आहे. या सामान सगळ्या महत्वाची गोष्ट. मला वाचायची इच्छा होती. किती पेजेस पेजेस नसेल यात, आहेत एक हजार काहीतरी आहेत, बाराशे समथिंग काहीतरी पेजेस आहे. बाकी यांचं सगळं सामान. डोल्यान डोले घाला. नाच नाच नाच. बोल आता, बोल बोल ना, एक नंबर आले, बोल ना आता. हा अरे असतो म्हणजे मना पण नको आवाज यायला. तो काही आता रस्ता भेटले पहिल्या जण आतल्या तेव्हा अंजल ते एक नंबर आले. मग आपला दादा आहे. हा बघा परण गाईज. हा काय बोलता आता? तो काय आमचा रस्ता बघा, हे आमच्या गावात जुना रस्ता एकदम. हे जिंकून आले पहिला नंबर आले यांचा. मागं कोणची गाडी दिसते ना अजून. थांबा परत दोन मिनिटं थांबा.